नमस्कार, Digital maharashtra news आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचं आंदोलन बारामती तालुका कृषी अधिकारी कार्यालयात तीव्र स्वरूपात सुरू आहे. मागील अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेल्या मागण्यांसाठी सरकारने दुर्लक्ष केल्यामुळे कृषी सहाय्यकांनी राज्यभर आंदोलनाचा इशारा दिला आहे. पाच मे पासून विविध ठिकाणी विविध टप्प्यांमध्ये आंदोलन सुरू असून पंधरा मे पर्यंत मागण्या मान्य न झाल्यास काम बंद आंदोलन छेडणार असल्याची माहिती यावेळी कृषी सहाय्यकांकडून देण्यात आली. धन्यवाद. अशा प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी Digital maharashtra news like, share व सबस्क्राईब करा. धन्यवाद.
विजय असो. महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा विजय असो. महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा.
मी महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना अध्यक्ष, शाखा बारामती. आमच्या विविध प्रलंबित मागण्यासाठी आम्ही पाच मे ते पंधरा मे या कालावधीमध्ये आंदोलन आंदोलनाची हाक दिलेली आहे. यामध्ये आमच्या मागण्या खालीलप्रमाणे आहेत. यामध्ये कृषी विभागामध्ये कृषी सेवक हे पद न भरता डायरेक्ट कृषी सहाय्यकाची भरती करावी. दुसरी गोष्ट, म महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेची दुसरी मागणी आहे की कृषी सहाय्यकाचे पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करावे. त्या त्यानंतर कृषी विभागात जे डिजिटलायझेशन आलेलं आहे त्याबद्दल कृषी सहाय्यकांना लॅपटॉप मिळण्यात यावे, ही तिसरी मागणी आहे. त्याचबरोबर नैसर्गिक आपत्ती जी येत आहे त्याबद्दल विविध कॅडरप्रमाणे कृषी सहाय्यक, तलाठी, ग्रामसेवक यांच्या जबाबदाऱ्या निश्चित कराव्या, ही एक मागणी आहे. अशा विविध मागण्यांचा मागण्या घेऊन आम्ही आंदोलनामध्ये उतरलेलो आहे. हे मा आमचे आंदोलनाचे वेगवेगळे टप्पे ठरलेले आहेत. यामध्ये आम्ही काळ्या फिती लावून काम केलेलं आहे. दुसऱ्या दिवशी शासकीय ग्रुपमधून बाहेर पडलेलो आहे. तिसऱ्या दिवशी म्हणजे आज तिसरा दिवस, एक दिवसीय धरणे आंदोलन तालुका कृषी अधिकारी कार्यालयासमोर केलेले आहे. यानंतर आठ तारखेला आम्ही सामूहिक रजेचं रजई आंदोलन करणार आहे आणि त्याच्यानंतर पंधरा तारखेपासून महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या आदेशानुसार महाराष्ट्रातील सर्व कृषी सहाय्यक बेमुदत काम बंद आंदोलनावर जाणार आहेत. तरी या सर्व आमच्या मागण्यांचा शासनाने सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि आम्हाला योग्य ते न्याय न्याय द्यावा. जय महाराष्ट्र.
विजय असो. महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा.